सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण, तब्बल नऊ हजार आठशे एवढ्या रुपयांची घसरण झाली आहे. जर तुम्ही सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण सोन्याच्या दरवाढीला ब्रेक लागला असून आता दरात घसरणीला सुरुवात झाली आहे. त्यामुळे सलग दुसऱ्या दिवशी सोन्याच्या दरामध्ये घसरण झाली आहे. या कारणामुळे स्वस्ताचे सोने खरेदी करण्याची सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. चला तर जाणून घेऊया सोन्याच्या दरात नेमकी किती रुपयांची घसरण झाली आहे. सोन्याच्या चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट आणि अठरा कॅरेट सोन्याच्या दरात नेमकी किती रुपयाची घसरण झाली आहे? तर बघा, शनिवारी सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात नऊ हजार आठशे रुपये प्रति शंभर ग्रॅम इतकी घसरण झाली आहे. यामुळे शंभर ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर लाख सोळा हजार चारशे रुपयावरून नऊ लाख सहा हजार सहाशे रुपये इतका झाला आहे. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात नऊशे ऐंशी रुपयांची घसरण झाली आहे. यामुळे हा दर एक्क्याण्णव हजार सहाशे चाळीस रुपयावरून नव्वद हजार सहाशे साठ रुपये प्रति ग्रॅ दहा ग्रॅम इतका झाला आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये सोन्याचा दर कमी झाला आहे आणि ते कोणते जिल्हे आहेत हे आपण पुढे बघूया. कालच्या सोन्याचा दर हे प्रति दहा ग्रॅम एक्क्याण्णव हजार सहाशे चाळीस रुपये एवढा होता आणि आजचा सोन्याचा दर हे नव्वद हजार सहाशे साठ रुपये एवढा आहे. पुणे शहरामध्ये कालच्या सोन्याचा दर हे एक्क्याण्णव हजार सहाशे चाळीस रुपये एवढा होता आणि आजचा सोन्याचा दर हे नव्वद हजार सहाशे साठ रुपये एवढा आहे. नागपूर शहरामध्ये कालचा सोन्याचा दर हे एक्क्याण्णव हजार सहाशे चाळीस रुपये होता आणि आज नव्वद हजार सहाशे साठ रुपये एवढा आहे. कोल्हापूरमध्ये कालचा सोन्याचा दर हे एक्क्याण्णव हजार सहाशे चाळीस रुपये एवढा होता आणि आजचा दर हे नव्वद हजार सहाशे साठ रुपये एवढा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा.